Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेण्याच्या घटनेने दिनांक 7 जुलै 2024 रोजी कलम 137(2), 143 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निष्पन्न संशयित आरोपी अभिषेक दत्तात्रय जमादार, राहणार जुनी मिल चाळ, मुरारजीपेठ, सोलापूर याने अल्पवयीन मुलीला आमिष दाखवून पळवून नेले. सदर गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका आणि आरोपी यांचा फौजदार चावडी पोलीस ठाणेकडील तत्कालीन तपासी अंमलदार यांनी शोध घेऊन देखील आरोपी आणि पीडित बालिका यांचा शोध लागत नव्हता. त्यानंतर सदरचा गुन्हा हा पुढील तपासासाठी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, सोलापूर शहर येथे 6 फेब्रुवारी 2025 रोजी वर्ग करण्यात आला. या प्रकरणात तपास अधिकारी पोलीस निरीक्षक महादेव पांडुरंग राऊत आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी अभिषेक जमादार आणि अल्पवयीन मुलीस दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी गणेशनगर, भिवंडी, ठाणे येथून ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरिता फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे हजर केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा राजन माने आणि पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील पोलीस कर्मचारी महादेव बंडगर, अब्दुल सत्तार पटेल, सुजाता जाधव, उषा मळगे, दादा गोरे तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.